नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोरोशी पीएचसीचा पुन्हा एकदा सावळा गोंधळ. मुरबाड तालुक्यातील मोरोशी पीएचसीच्या वारंवार तक्रारी येतात. तसाच काहीसा प्रकार आज घडला. फांगुळगव्हाण येथील पेशंट पीएचसीला पावणे आठच्या सुमारास गेल्यावर दवाखाना हा रिकामा वाटला. परंतु थोड्या वेळाने आवाज दिल्यानंतर सिस्टर आल्या, पण एकही डॉक्टर तिथे नव्हता. बाजूला कोणत्या तरी रूममध्ये असताना देखील पेशंटला पाहण्यासाठी आला नाही. सिस्टरांनी दोनदा कॉल केला, परंतु डॉक्टर तेथे तपासायला आले नाही. पेशंटच्या नातेवाईकांनी अर्धा तास वाट पाहिल्यानंतर ते प्रायव्हेट दवाखान्यात गेले. मग या ग्रामीण भागात सरकारी दवाखान्याचा फायदा काय, की जाणूनबुजून आदिवासी भागात असल्यामुळे मुद्दाम होत आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. या ग्रामीण भागातल्या पी एच सी आहेत तेवढ्यावर सी ओ यांनी स्वतः लक्ष देऊन यावर उपाय काढावे, असा सवाल किरण कारभळ यांनी केला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.